Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील कल्याणीनगर भागामध्ये अलिशान कारनं 17 वर्षीय अल्पवयीन मुलानं दोघा तरुणांना चिरडल्याची घटना होती. ही घटना थांबत नाही तर कोंढवा परिसरामध्ये 16 वर्षीय अल्पवयीन मुलानं पाण्याच्या टँकर चालवत व्यायामासाठी निघालेल्या एका महिला आणि मुलीला उडवल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलास आणि टँकर मालक महिंद्रा बोराटे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढवा येथील NIBM रोडवरील कोंढवा एव्हर जॉय सोसायटी समोर गीता संतोष डुमे या त्यांच्या कुस्ती अकॅडमीमधील विद्यार्थ्यांसोबत आज सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास प्रॅक्टिस करत जात होत्या. त्यावेळी दुचाकीवर असलेल्या गीता संतोष डुमे यांनी रस्त्यावरून धावत चाललेल्या सोनी चंद्रसिंग राठोड यांना मागून टँकरनं जोरदार धडक दिली. या घटनेमध्ये दोघी जखमी झाले असून त्यांना जवळील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर अल्पवयीन मुलास आणि टँकर मालक महिंद्रा बोराटे यांना ताब्यात घेण्यात आलं असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याचं कोंढवा पोलिसांनी सांगितलं आहे.
सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास NIBM road या ठिकाणच्या एव्हरजॉय सोसायटीसमोर 16-17 विद्यार्थिनी कुस्तीची प्रॅक्टिस करण्यासाठी जात असताना त्यांच्याबरोबर <clears throat> असणारे संतोष धुमे आणि त्यांच्या मिसेस गीता धुमे हे टू व्हीलरवरून मागून जात असताना त्या ठिकाणी टँकर चालक जो आहे तो अल्पवयीन होता, त्याचं वय 15 वर्ष, त्याने पाठीमागून त्यांना जोरात धडक दिलेली आहे. त्याच्यामध्ये गीता धुमे आणि सोनी राठोड जी विद्यार्थिनी, सोनी राठोड ही विद्यार्थिनी आहे, हिला पाठीमागून जोरात धडक बसलेली आहे. त्याच्यामध्ये <clears throat> त्या जखमी झालेल्या आहेत. त्यांना भारती विद्यापीठ या ठिकाणी हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. त्यांना मुक्कामार लागलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचा जीवेताच धोका नाही आहे. त्याचनंतर त्याच्यामध्ये विधी संघर्षित बालक आणि त्याचे पालक यांना दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर टँकरचे जे मालक आहेत महेंद्र बोराडे यांनासुद्धा आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण विधी संघर्षित बालकावर त्या ठिकाणी आपण गुन्हा दाखल करत आहोत. त्याचबरोबर जे विधी संघर्षित बालकाचे पालक आहेत आणि टँकर चालक टँकरचे जे मालक आहेत महेंद्र बोराडे या दोघांवरही आपण स्वतंत्र ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे आपण गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कडक कायदेशीर कारवाई.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.